आज आपण मस्त टम्म फुगलेले, तोंडात टाकताच विरघळतील आणि संपेपर्यंत असेच खुसखुशीत राहतील असे मस्त लाल भोपळ्याचे घारगे कसे करायचे याची परफेक्ट पद्धत बघणार आहोत. हे घारगे पौष्टिक तर आहे, शिवाय करायलाही एकदम सोपे आहेत. घारगे हातामध्ये घेऊन असे चुरले की याचा अगदी छान चुरा होतो. यावरूनच लक्षात आलं असेल घारगे किती खुसखुशीत झाले आहेत.
हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी परफेक्ट, मस्त, खुसखुशीत आणि एकदम चविष्ट असे लाल भोपळ्याचे घारगे परफेक्ट प्रमाणात कसे करायचे हे बघणार आहोत. घारगे मस्त खुसखुशीत होतात आणि अगदी संपेपर्यंत असेच खुसखुशीत राहतात, बरेच दिवस टिकतात, त्यामुळे जास्त प्रमाणात करून ठेवून देऊ शकता. प्रवासात घेऊन जायला मस्त ऑप्शन आहे. लहान मुलांना मध्ये मध्ये भूक लागते त्यावेळेला द्यायला मस्त ऑप्शन आहे. लहान मुलांच्या डब्यात द्यायला मस्त ऑप्शन आहे. तर करायला घेऊया.
तर हे घारगे करण्यासाठी एका कढईमध्ये अर्धा चमचा साजूक तूप घालून घेतलेला आहे. यामध्ये अर्धा चमचा खसखस घालून घेऊया. थोडी अशी खसखस घातली की घारग्यांना मस्त खमंग स्वाद येतो. खसखशीचा रंग थोडासा बदलेपर्यंत म्हणजे किंचित गुलाबीचा रंग येईपर्यंत परतून घेऊया. आता यामध्ये मी एक वाटीभर लाल भोपळ्याचा किस घालून घेते. इथे मी लाल भोपळा किसून घेतलेला आहे, पण याऐवजी तुम्ही लाल भोपळ्याचे तुकडे करून कुकरमधून वाफवून घेऊ शकता. पण मला किसून घेणं जास्त सोयीचं आणि सोपं वाटतं, कारण भोपळा मागच्या सालाला पकडून अगदी सहज किसला जातो, जास्त वेळही लागत नाही. भोपळ्याचा किस तुपावर असा एखाद मिनिट परतून घ्यायचा म्हणजे घारग्यांना जास्त छान स्वाद येतो. आता एखाद मिनिट हा भोपळ्याचा किस मी परतून घेतला आहे. यामध्ये जितका आपण भोपळ्याचा किस घेतलेला आहे तितकाच गूळ घातलेला आहे. गूळ बारीक चिरून घातलेला आहे. याऐवजी तुम्ही गुळाची पावडरही घेऊ शकता. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर तुम्ही एक वाटी गुळाच्या ऐवजी पाऊण वाटी गूळ घेऊ शकता, पण एक वाटी गुळाने गोडीला अगदी परफेक्ट घारग्या होतात. गुळही लगेच वितळतो आणि लाल भोपळ्यालाही पाणी सुटतं, त्यामुळे मिश्रण लगेच ओलसर होतं. आता यावर झाकण ठेवून याला आपण एक वाफ देऊन घेऊया, म्हणजे गुळाचे मोठे मोठे खडेही लगेच वितळतील आणि लाल भोपळाही छान शिजेल. तर साधारण पाच एक मिनिट मी हे छान वाफवून घेतलेलं आहे. गुळाचे सगळे खडे अगदी व्यवस्थित वितळलेले आहेत आणि लाल भोपळाही छान शिजला असेल. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि हे मिश्रण आपण पूर्ण गार होऊ देऊया.
तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा.
आता आपण घारग्यांची कणिक भिजवून घेऊया. ज्या वाटीने आपण लाल भोपळ्याचा किस आणि गूळ मोजून घेतला त्याच वाटीने इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा वाटी जाड रवा घालून घेते. जाड किंवा बारीक कुठलाही रवा तुम्ही घेऊ शकता. आणि अर्धा वाटी बेसन घालून घेते. यामध्ये असा रवा घातला की याला मस्त खुसखुशीतपणा येतो आणि बेसनामुळे घारग्यांना चव खूप छान येते. यामध्ये चवीपुरता मीठ घालून घेऊ आणि सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
घारगे मस्त खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये मी दोन टेबलस्पून तेल छान कडकडीत गरम करून घालणार आहे. तेल मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, पिठामध्ये घालून घेऊया. सुरुवातीला गरम आहे म्हणून चमच्यानेच थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. असं कडकडीत गरम तेल घातलं की घारगे मस्त खुसखुशीत होतात. आता मी हे हातानेच अगदी व्यवस्थित मिक्स करून घेते. तेलाचा प्रत्येक कण पिठाला अगदी व्यवस्थित लागला गेला पाहिजे असं व्यवस्थित चोळून चोळून पिठाला संपूर्ण तेल लावून घ्यायचं. तेल घातल्यामुळे पिठाच्या गुठळ्या होतात, त्याही हाताने व्यवस्थित मोडून घ्यायच्या. असं कडकडीत तेल घातल्यामुळेच हे घारगे छान खुसखुशीत होतात, त्यामुळे ही स्टेप अजिबात स्किप करू नका. तेल संपूर्ण पिठाला अगदी व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. मुठीमध्ये असं थोडं पीठ घेतलं आणि दाबलं तर याची अशी छान मूठ वळली जाते, म्हणजे आपलं तेलाचं प्रमाण अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण केलेलं लाल भोपळ्याचं आणि गुळाचं मिश्रण यामध्ये घालून घेऊया आणि अजिबात पाणी न घालता या मिश्रणातच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी ताजी ताजी कुटलेली वेलची पावडर घालून घेते आणि थोडंसं जायफळ किसून घालून घेते. थोडी अशी वेलची जायफळ पूड घातली की याला अजून मस्त स्वाद येतो. आता या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि बाहेरून अजिबात पाणी न घालता या मिश्रणामध्येच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. इथे आपण दोन वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी रवा आणि अर्धा वाटी बेसन घेतलेलं आहे. आता हे पीठ जर थोडं सैलसर भिजवलं गेलं तर मी वरून थोडंसं गव्हाचं पीठ अजून घालीन. तर हे मी असं भिजवून घेतलेलं आहे, पण हे मला अजून थोडं सैल वाटतंय म्हणून अजून अर्धा वाटी पीठ मी ते घेतलेलं आहे. त्यातलं थोडंसं म्हणजे साधारण पाव वाटी पीठ मी आता यात घालून घेते आणि लागेल तसं पीठ मी अजून यामध्ये ॲड करीन. तर याची मी अशी कणिक भिजवून घेतलेली आहे. वरून फक्त पाववाटीच पीठ मी घातलं, खूपही घट्ट नाही आणि खूपही सैल नाही अशी कणिक भिजवून घेतलेली आहे. यामध्ये रवा घातलेला आहे त्यामुळे पीठ अजून थोडं घट्ट होईल. आता यावर मी झाकण ठेवते आणि पंधरा मिनिट रवा फुलण्यासाठी हे पीठ बाजूला ठेवून देऊया. पंधरा वीस मिनिटांनी रवा फुलल्यामुळे पीठ पूर्वीपेक्षा थोडं घट्ट झालेलं आहे. नेहमीच्या पुऱ्यांसाठी आपण जसं थोडं घट्ट पीठ भिजवतो तसंच घट्टसर पीठ आपल्याला हवं आहे. आता याचे सारख्या आकाराचे पाच सहा गोळे काढून घेते आणि याच्या आपण पुऱ्या लाटून घेऊया. मी एक एक पुरी लाटणार आहे, पण याऐवजी तुम्ही एकच मोठी पुरी लाटून कटरने सारख्या आकाराच्या पुऱ्या कट करून घेऊ शकता. आता मी घारगे लाटायला घेते. एक गोळा घेतलेला आहे. पोळपाटाला आणि लाटण्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे. शक्यतो घारगे लाटताना पीठ लावायचं नाही, नाहीतर मग घारगे तळताना पीठ तेलामध्ये जळतं आणि घारग्यांना मग काळे काळे डाग पडतात. तर इथे आपला एक घारगा लाटून झालेला आहे. लाटताना खूप अगदी पातळ लाटायचं नाही, थोडा जाडसरच ठेवायचा. असेच मी बाकीचे घारगे लाटून घेते.
कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि बाकीचे पाच घारगे मी लाटून घेतलेले आहेत. तेल छान तापलं की यामध्ये घारगा घालून घेते. घारगे आपल्याला दोन्ही बाजूने छान बदामीसर रंगावर तळून घ्यायचे आहेत. तर असं हळूहळू वरच्या बाजूने तेल टाकत राहायचं, म्हणजे घारगा अगदी छान टम्म फुगतो. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून दोन्ही बाजूने घारगा छान बदामीसर रंगावर तळून घ्यायचा. दोन्ही बाजूने घारगा बदामीसर रंगावर तळला गेलेला आहे. आता मी घारगा काढून घेते. खूप अगदी लाल होऊ द्यायचं नाही, कारण बाहेर काढल्यावर याची कुकिंग प्रोसेस चालू असते आणि थोड्या वेळाने याचा रंग अजून डार्क होतो. तर घारगा अगदी मस्त सगळ्या बाजूनी सारख्या रंगावर तळला गेलेला आहे. तर असेच मी बाकीचे घारगे तळून घेतलेले आहेत. घारगे पूर्ण गार झाल्यावर तुम्हाला दाखवते आहे. थोडं बेसन घातल्यामुळे घारगे मस्त चविष्ट होतात. कडकडीत तेलाचं मोहन घातल्यामुळे घारगे अगदी मस्त खुसखुशीत होतात, अजिबात चिवट किंवा वातड होत नाही. घारगा जर वातड झाला असता किंवा चिवट झाला असता तर हातात असा चुरलाच गेला नसता. यावरून तुमच्या लक्षात आलं असेलच की घारगा किती खुसखुशीत झाला आहे. लाल भोपळ्याचे घारगे आहेत. लाल भोपळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए असतं, त्यामुळे लहान मुलांना द्यायला अगदी पौष्टिक आहेत. या पद्धतीने हे लाल भोपळ्याचे घारगे नक्की करून बघा. लाल भोपळ्यापासून नाश्त्यासाठी करता येणारे एकदम वेगळे एक तिखट आणि एक गोड पदार्थांच्या रेसिपीज आपल्या चॅनलवर आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जरूर चेक करा.
आज आपण केलेल्या लाल भोपळ्यांच्या घारग्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे जरूर मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.